छत्रपती श्री shivaji maharaj की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की या रायगड किल्ल्यावरती मी तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो.
जय. जय.
याच्या अगोदर तुम्ही राजधानीचा रायगड किल्ला पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, तुम्ही रायगड किल्ला गडाच्या दोन हजार पायऱ्या चढून रायगड किल्ल्यावरती आलात. ही रायगडाची समोरची बाजू आहे. तर काही लोक रायगड रोपवेने इकडून अवघ्या पाच मिनिटांमध्ये गडावरती प्रवेश करतात. ही किल्ल्याची पाठीमागची बाजू आहे. हा इकडे रायगड किल्ला जर पूर्ण फिरायचा असेल, हा किल्ला बाराशे एकराचा किल्ला आहे. बाराशे एकर रायगड जर तुम्हाला फिरायचा असेल तर तीन दिवसाचा कालावधी लागतो. तीन दिवस रायगड फिरायला लागतात. मग रायगड किल्ल्यावरती तीन दिवसामध्ये तुम्ही काय फिरता? गडावरती साडेतीनशे इमारती आहेत. साडेतीनशे अशा घरांची बांधकामं रायगड किल्ल्यावरती बांधले गेलेले आहेत. गडावरती अकरा तलावांचं रायगड किल्ल्यावरती बांधकाम आहे. अकरा तलाव रायगड किल्ल्यावरती आहेत आणि एकूण चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या रायगडावरती आज तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. पण इमारती पाहून तुमच्या मनामध्ये पहिला प्रश्न पडला असेल, हा लागणारा दगड आणला कुठून रायगड बांधण्यासाठी? प्रश्न पडला ना तुम्हाला?
हो.
कारण की आताची लोक आपण दीड ते दोन हजार पायऱ्या चढलो तर किती दमून आलो गडावरती. मग रायगड किल्ला बांधायला दगड आणले कुठून? तर गडावरती अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या.
हम्म. तेच वापर.
त्या टाक्याने तलावातून जो काय दगड होता तो रायगडाच्या बांधकामासाठी वापरलेला आहे. म्हणजे पिण्यासाठी पाण्याचा वापर झाला. तुम्ही येताना तलाव पाहिली ना, अकरा तलाव रायगड किल्ल्यावरती तलावातून पिण्यासाठी पाण्याचा वापर झाला आणि रायगडाच्या बांधकामासाठी दगडांचा देखील वापर झालेला आहे. या रायगडाचं तुम्ही इतिहासामध्ये नाव ऐकलं असेल बघा, रायरीचा डोंगर वाचलाय ना सर्वांनी?
हो.
हा रायरीचा डोंगर प्रामुख्याने हे जावळी प्रांत आहे. समोर इकडे खाली हा समोर आपल्याला हा जो डोंगर दिसतो का इकडे, हे समोरचं बघा डोंगर दिसत आहेत.
हो.
या डोंगराच्या पाठीमागे तुम्ही प्रतापगड पाहिला असेल, पाहिलं का प्रतापगड? प्रतापगडाच्या पायथ्याला बघ एक जावळीचं गाव आहे. जावळीचे चंद्रराव मोरे, तुम्ही नाव सर्वांनी ऐकलं असेल, त्यांच्याकडे हा किल्ला होता.
हो, बरोबर.
मोरे तर आपले मराठी होते, पण आदिलशाहीच्या दरबारात ते चाकरी करायचे. मग स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. राजगडावरून एक जावळीच्या खोऱ्यात चारशे वर्षापूर्वी एक खलिदा पाठवला. खलिदा म्हणजे आत्ताचं पत्र. पत्रामध्ये राजे मोऱ्यांना काय म्हणतायत, आपण दोघे एक मराठी सरदार आहोत, आपण दोघे राज्य करू आणि या राजधानी किल्ले वाढूया आपण. मोरे फार गर्विष्ठ आणि घमंडी होते. राजांना मोरे काय म्हणतायत, तुम्ही कधी झालात राजे? या जावळी खोऱ्याचे खरे तर मराठी राजे आम्हीच आहोत. जर तुम्हाला उद्या यायचं असेल तर तुम्ही आजच या. तुमच्यासाठी आमचा दारुगोळा आणि तोफखाना आम्ही तर सज्ज करून ठेवला असं युद्धाचं चॅलेंज केलं. मग आपल्या राजाने एकशे पंचेचाळीस निवडक सरदार नेमले आणि जावळीच्या खोऱ्यात तीन महिन्याचा वेढा पडला. तीन महिन्याचा वेढा रायगडाच्या खालून पडला. मग जावळीच्या मोऱ्यांचा चुलत भाऊ हनुमंतराव मोरे हा मारला गेला आणि घाबरलेले मोरे आपल्या राजांना पंधरा मे सोळाशे छप्पन ला शरण आले.
पंधरा मे सोळाशे छप्पन ला गड जिंकला. जिंकल्यानंतर राजे गडाच्या पायथ्याला आले. गडाच्या पायथ्यापासून राजाने किल्ला पाहिला. राजांच्या तोंडून गड जिंकल्यानंतर गडाच्या विषयी काय उद्गार वाक्य निघाले? असे उद्गार वाक्य होते की राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चखोट, चौतरे पा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच. पर्जन्य काळी म्हणजे पावसाळ्या गडावरती गवती देखील उगवत नाही. दोंडा तासी वेकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवरती चकोड कर पण उंचीने तोडका. दौलताबादच्या दशगुणी उंच, रायगड किल्ला उंच म्हणून रायगडाची तख्तासाठी निवड केली. तख्त म्हणजे राजधानी. राजधानीची बांधकामं चौदा वर्षामध्ये अशा साडेतीनशे इमारती बांधलेल्या आहेत. साडेतीनशे घरं तुम्हाला गडावरती आज पाहण्यासाठी मिळतील. पण ही घरं पाहताना तुमच्या मनामध्ये दुसरा प्रश्न पडला असेल, या घरांवरती काय छप्पर होतं की नव्हतं, प्रश्न पडला ना तुम्हाला?
हो.
कारण की हे जे कॉलम सोडलेत का समोर दिसतात का तुम्हाला? बघा विटांच्या मध्ये बघा कॉलम छोटे छोटे सोडलेत ना, याच्यामध्ये लाकडी खांब होते, सागाच्या लाकडाचे प्लेर होते, वरून खापऱ्या कुंभार नळीची कौलं होती. जे खेडेगावामध्ये बघा आपण कौलं वापरतो, त्याच्यावरती कौलारू छत होतं. खापऱ्या कुंभार नळीची कौलं, आतमध्ये माशेलेचे दिवे होते आणि मखमलीचे पडदे होते. पण इंग्रजाने समोर हा डोंगर दिसतो का इकडे? हा समोर आपल्याला झाडीवाला खाली डोंगर दिसतो का? या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. पोटल्याच्या डोंगरावरून गडावरती तोफ मारा केला. दारू कोठार आहे गडाचं, पुढे तुम्हाला दाखवण्यात येईल. दारू कोठारावरती हल्ला केल्यामुळे रायगड किल्ला अकरा ते बारा मध्ये गर गडा पूर्ण त्याने जाळून टाकला. मग आज आपण रायगड किल्ल्यावरती पाहतोय काय, दगडाच्या भिंती आणि विटेच्या भिंती. या दगडामध्ये असे जे कॉलम सोडले बघा, दिवे लावण्यासाठी जागा आहे. मध्ये जो हा कॉलम सोडला, हे लाकडांचे प्लेअर असायचे ना पूर्वी, सागाच्या लाकडाचे कॉलम होते. मग आता आपण रायगड दर्शनाला सुरुवात करूया. तुम्ही समोर इकडे काही वाडी दिसतात का तुम्हाला? एक, दोन, तीन, चार आणि पाठी पडलेले दिसतो का पाचवा? आणि या झाडीच्या खाली तीन आहेत, एकूण आठ आहेत. तुम्ही सर्वांनी राजांचं अष्टप्रधान मंत्रिमंडळ वाचले ना सर्वांनी, जे अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र निलकंठ, निराजीरावसी, रघुनाथ पंडित यांची मेन कार्यालय ऑफिसेस. जसं आपलं मंत्रिमंडळ आता दिलेलं आहे तसं राजांचं पहिलं सर्वात पहिलं मंत्रिमंडळ राजाने आपल्या स्थापन केलं. हे त्यांची निवासस्थानं, राहण्याची घरं आपल्याला रायगड किल्ल्यावरती इथे पाहण्यासाठी मिळतील. अष्टप्रधानांचे वाडे, अष्टप्रधान मंत्रिमंडळांची निवासस्थान आपण इथे पाहिली. आता आपण जाऊया मेळणा दरवाजा पाहण्यासाठी पुढे. चला.
आपण आता पायी तुम्ही आलात, रायगडाच्या पालखी दरवाजाने आला असाल ना, पालखी दरवाजाने आलात ना. आता जी रायगड रोपवेने पूर्वी लोक यायची, आता येतात, चोवीस वर्ष झाली रायगड रोपवे चालू झालेला. या दरवाजाने लोक येतात. हा दरवाजा मेना गेट आहे. मेना म्हणजे डोली, ज्याला आपण आता पालखी म्हणतो बघा, पालखी, याला पूर्वी मेना म्हणायचे. मेन्यामध्ये बसून आपल्या राजांच्या राण्या या दरवाजाने येणं जाणं करायचं म्हणून हा मेना दरवाजा आहे. मेना आपण दरवाजा पाहिला तर रायगड किल्ला पाहिल्याच्या नंतर तुम्हाला प्रश्न असा पडला असेल, गड बांधण्यासाठी हा मटेरियल का वापरला याच्या आतमध्ये, प्रश्न पडला ना. कारण की गडावरती हे बांधकाम करण्यासाठी मटेरियल पूर्वी वापरलंय चुना, गुळ आणि शिस, ज्याला लीड म्हणतो, या तीन धातूंपासून रायगडाची बांधकामं केलेली आहेत. पूर्ण किल्ला रायगड हा बाराशे एकराचा पूर्ण किल्ला आहे. चारी दिशेने गडाला चारी बाजूला चार टोक आहेत. गडाची पश्चिम बाजू इकडे आहे, पश्चिमेला दीड किलोमीटर अंतरावरती हिरकणीचा बुरुज आहे. रायगडाच्या उत्तरेला टकमक टोक कडेलोट पॉइंट या साईडला उत्तर बाजू इकडे आहे किल्ल्याची, उत्तरेला टकमक टोक आहे. पूर्वेला लाचचं टोक दिसतं का तुम्हाला, झाडीवाला डोंगर दिसतो का तिकडे, हे टोक, त्या कड्याचं नाव आहे भवानीचा कडा. तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिले ना, प्रतापगडला भवानी मातेचं दर्शन तुम्ही केलं असेल. रायगडावरून आपले राजे आठ किल्ले पाहिजे, आठ किल्ले तुम्हाला आठ किल्ले तर माहिती असतील. तोरणा, राजगड, लिंगाणा, प्रतापगड, महाबळेश्वर, शिवतरगळी हे आठ किल्ले कुठे येतात? गडाच्या दक्षिणेला प्रतापगड आहे, तुम्हाला लांबून दाखवण्यात येईल. गडाच्या पूर्वेला राजगड, तोरणा आणि लिंगाणा आहे. आता आपण मेना दरवाजा पाहिला, आता आपण जाऊया राण्यांची महाल पाहण्यासाठी आतमध्ये. या बोला छत्रपती श्री shivaji maharaj की जय.
जय.
आता आपण सर्वजण ज्या ठिकाणी उभे आहात, पहिला राणीमाल आपण पाहिला, हा दुसरा आहे, असे एकूण सहा आहेत. मग आपल्या राजांना राण्या तरी किती होता मनामध्ये सर्वांचा प्रश्न पडतो, तर आपल्या राजांना राण्या आठ.
सात, आठ.
आठ राण्यांपैकी रायगडावरचे गाईड सांगतात सहा राण्या गडावरती राहिल्या तर दोन राण्या राहायच्या कुठे, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. जर तुम्ही कधी राजगड पाहिला असेल किंवा तुम्ही कधी गेलात तर राजगडावरती सईबाईंची समाधी आहे. सईबाईंनी रायगड किल्ला हा पाहिलाच नाही, कारण की संभाजीराजे दीड किंवा दोन वर्षे असताना सईबाईंचं निधन झालं राजगड किल्ल्यावरती.
स्वराज्याच्या पहिल्या राजधानीवरती साहेबांचं निधन झालं आणि एक राणी गडाच्या पायथ्याला तुम्ही पाचडगाव पाहिलं असेल, आऊसाहेबांची समाधी गडाच्या पायथ्याला आहे. आऊसाहेबांच्या सेवेकरता आपल्या राजांनी एक राणी गडाच्या पायथ्याला ठेवली, तिचं नाव होतं पुतळा राणी. त्या गडाच्या पायथ्याला त्यांच्या सेवेसाठी गडाच्या खाली राहिल्या. बाकी सहा राण्यांचे सामान इथे रायगड किल्ल्यावरती तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. पण एक पहा किंवा सहा राणी मला पहा, सेम रचना आहे. का सेम रचना आहे? कारण की राजांनी सोयीर संबंध वाढवण्यासाठी आठ लग्न केली होती. काही लोकांना प्रश्न पडतो, राजाने आठ लग्न कशासाठी केली? स्वराज्यात जर लोक वाढवायची असेल तर आपल्याला गनिमी कावा, आताच आपलं राजकारण करतो आपण, त्यावेळेस गनिमी काव्यामुळे राजाने आठ लग्न केली होती. विचारे, गायकवाड, शिर्के, इंगळे, पालकर या मोठमोठे घराणे पूर्वी होती. त्यांच्या मुली केल्या तर सोयरी संबंध वाढतील म्हणून राजाने आठ लग्न केली होती. मग राणीमालामध्ये तुम्ही आलात, राणीमालाच्या समोरच्या बाजूला बघा दोन बांधकामं केलेत, एक आणि दुसरा चौथरा. पहिला चौथरा आहे हे राणीची बैठक असं, ज्याला आपण थोडक्यात आताच हॉल म्हणतो. हॉलची जागा पुढे, हॉलच्या पुढे त्यांचा अंतापूर, अंतापूर म्हणजे बेडरूम, आणि बेडरूमच्या पाठीमागे रायगडावरती चारशे वर्षापूर्वीचे इंडियन टॉयलेट बाथरूमचे खड्डे देखील आहेत. रायगडावरती दगडी शौचालयाची व्यवस्था त्यावेळेस केली होती. पाठीमागे हवा खाण्यासाठी खिडकी आहे. हा भव्य एका राणीचा एक महाल असे सहा राण्यांचे सहा महाल आहेत. पण इथे आल्याच्या नंतर बघा दोन बांधकाम दिसतात का, दगडी बांधकाम आणि विटेचं बांधकाम. हे विटेचं बांधकाम हे पेशव्यांनी केलेलं आहे. सतराशे तेहतीस ला गडावरती आले पेशवे. तुम्हाला पेशव्यांचं मूळ वास्तव माहिती असेल, शनिवार वाडा पुणे. रायगडावरती त्यांचा दुर्लक्ष झाला म्हणून इंग्रजांनी हा किल्ला त्यांच्या याच्यामुळे इंग्रजांनी हा किल्ला पाडला. मग विटेचं बांधकाम पेशव्यांच्या काळातलं आहे. जेवढं दगड बांधकाम आहे तेवढे आपल्या राजांच्या काळातली बांधकामं जुनी बांधकाम आहेत. आता आपण चारशे वर्षापूर्वीचं इंडियन टॉयलेट बाथरूम कसं बांधलेलं आहे चारशे वर्षापूर्वी एका राणी पहिल्या राणीमालातलं बघूया, मग पुढे धान्य कोठार पाहण्यासाठी तुम्हाला पुढे नेतो. या समोर आपण दोन दिसत का, हे चारशे वर्षापूर्वीची दगडी टॉयलेटची भांडी आपल्याला आजही देखील रायगडावरती पाहण्यासाठी मिळतील. याची ड्रेनेज लाईन बघा बॅक साईडला आहे ना, कारण की इकडे कुणी येणं जाणं करत नव्हतं म्हणून बॅक साईडला टॉयलेट लाईनची गटर लाईन देखील बांधलेली आहे. पूर्वी अशी कौलं होती हा, थोडक्यात असे दिसतात का वरती, हे बघा असे कौलारू छप्पर होतं. आताची आहेत, पूर्वी जुनी अशीच कौलं होती मातीची बनवलेली.
हो.
राणीमालाच्या समोर हा कट्टा बांधले का बेस, हे समोरचे बेसमेंट दिसत आहेत ना प्रत्येक राणीमालाच्या समोर हा. याला ऐतिहासिक दासांची माल म्हटले गेलेले आहेत. प्रत्येक राणीसाठी एक दासी पूर्वी कामाला होती. जर राणीला काही काम लागलं की दासी आतमध्ये जायची, काम झाल्याच्या नंतर विश्रांती जर तिला करावी लागायची म्हणजे विश्रांतीसाठी तिला घर परमानंट घर होती ते होती.
सर्वंट्स कॉटेज ज्याला आपण म्हणतो, ही दासांची घर इकडे होती, हे दासांचे महाल. तर इकडे रायगडावरचे धान्यांची कोठारं तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धान्य कोठार आपण जर पहिलं पाहिलं तर पहिला खड्डा बावीस फूट खोल आतमध्ये आहे, दुसरा आहे तो वीस फूट आणि तिसरा आहे तो पंधरा फूट खोल आहे. रायगड किल्ल्याला जर कुणी वेढा मारला, आता शत्रूने जर गडाला वेढा मारला तर तीन ते सहा महिने गडाला वेढे पडायचे. वेड्यामध्ये वरची लोक अडकली तर त्यांना धान्य साठा इथे केला जायचा. कदाचित तुम्ही कोल्हापूरला गेला असाल, कोल्हापूरला बघा पन्हाळा किल्ला सर्वांनी पाहिले का सर्वांनी?
हो.
उपराजधानीचा किल्ला संभाजी राजांचा, मोठे आहेत ते, बावन्न फूट खड्डे खोल आहेत.
असे मोठमोठे हम्म.
पण त्याच्यामध्ये बघा वरून धान्य टाकतात आणि खालून काढतात.
खालून काढतात.
याच्यामध्ये वरूनच टाकायचं आणि वरूनच काढायचं, कारण की पूर्वी सिड्या होत्या ना, सिड्याने माणूस खाली उतरायचा, गोंत्यामध्ये धान्य पॅकिंग करायचं आणि गडावरच्या लोकांना धान्य साठा केला जायचा. राजांनंतर गडावरती आली पेशवाई सत्ता. पेशव्याने ते कैदी ठेवले. काय करायचे, कैद्याला सात दिवस डांबायचे. कुणी चोरी केली, लबाडी केली किंवा फितुरी केली तर सात दिवस डांबायचे. आठव्या दिवशी तो कैदी कबूल झाला तर डबल गोंत्यामध्ये बांधायचं आणि टकमक टोकावून कडेलोट केले जायचे. मग आपले राजे कैदी इथे काय ठेवू शकत नव्हते. अष्टप्रधान मंत्रिमंडळ तर इकडे खाली राहिलं, राण्यांचे माल तर इकडे आतमध्ये होते, समोरही दासांची घर होती आणि याच्या आतमध्ये राजांचा राजवाडा आहे. बाल्य किल्ल्यामध्ये राजे कधी कधी ठेवू शकत नव्हते, इथे धान्य साठाच केला. आता आपण पुढे जाऊया पालखी दरवाजा पाहण्यासाठी पुढे. आपण आता मेना गेट पाहिला. मेनाच्या विरुद्ध समोर बघा हा छोटा गेट दिसतोय का समोर?
हो.
हा दरवाजा आहे, हा पालखी दरवाजा. कारण की तुम्ही आलात तो महादरवाजाने आलात आणि आता रायगडावरती येण्यासाठी दुसरा दरवाजा म्हणजे हा पालखी दरवाजा पूर्वी होता. पालखी म्हटलं की आपल्या राजांची गड जिंकून जी गडावरती पालखी यायची तो पालखी मार्ग इकडून होता. तुम्ही येताना महादरवाजा पाहिलात, पाहिला ना महादरवाजा? अनेक किल्ल्यांचे दरवाजे तुम्ही पाहिले असतील, पण रायगडाच्या महादरवाजात फरक वाटला ना तुम्हाला? कारण की नागमोडी आहे, गोमुखी आकाराचा दरवाजा आहे. कारण की तो गोमुखी बांधण्याची बरीचशी कारण आहेत. पहिलं कारण काय, गडावरती जर शत्रू आला, शत्रू तर तोफा घेऊनच येणार ना, आणि तोफांची रेंज सरळ असते, तोफा वाकड्या तिकड्या होत नाहीत, म्हणून गडाचा महादरवाजा गोमुखी बांधलेला आहे. आणि दरवाजांच्या तिथे आल्याच्या नंतर बघा तुम्हाला मोठ्या पायऱ्या लागल्या बघा, खालून आल्या त्या छोट्या पायऱ्या, वरती आहेत त्या मोठ्या पायऱ्या. कारण की गडावरती तोफा घेऊन कोण येणार, हत्तीच येणार, बाकी माणूस तर एवढ्या गडावरती उंच याच्यावरती तोफा घेऊन कोणी येऊ शकत नाही. म्हणून रायगड किल्ल्यावरती हत्तीच्या हत्तीची पायऱ्याची स्टेप टाकायची एवढीच असते, एवढा पाऊल उंच टाकू शकत नाही, म्हणून दरवाजाच्या पायऱ्या पण मोठ्या ठेवलेल्या, असा महादरवाजा बांधलेला आहे. दरवाजांवरती जाताना तुम्ही काय छिद्र पाहणार आहात, वरून बघा छिद्र आहेत. छिद्र कशासाठी? गडावरती शत्रू जर आला तर रायगडाच्या महादरवाजाने येणार. जर गडावरती आल्याच्या नंतर त्याच्यावरती गरम तेलाचे मारे करायचे.
कारण की शत्रू घायल होऊन गडाच्या परतीचा प्रवास करायचा म्हणून तो महादरवाजा असा पद्धतीने बांधलेला आहे. महादरवाजा गडावरती येण्यासाठी एकमेव मार्ग आज आणि पूर्वी देखील होती म्हणजे महादरवाजा. रोपवे आता रायगड रोपवे झाला, सव्वीस वर्ष रायगड रोपवेला झाली. बाकी लोक पूर्वी पायीच रायगडावरती यायची. हा पालखी दरवाजा. आपण आता जाऊया छत्रपती शिवरायांनी जो अखेरचा श्वास सोडला ती जागा म्हणजे राजांचा राजवाडा पाहण्यासाठी आतमध्ये प्रवेश करूया. पण आता ज्या दरवाज्यातून आतमध्ये प्रवेश करून तुम्ही आलात या दरवाजापासून समोर प्लास्टर केलेली भिंत दिसते का तुम्हाला समोर? या भिंतीच्या आतमध्ये तुम्हाला जेवढा अखंड परिसर पाहण्यासाठी मिळतोय या परिसराला छत्रपती शिवरायांचा आणि धर्मवीर छत्रपती संभाजीराजांचा प्रशस्त राहता राजवाड्याचा भाग. या राजवाड्याची जर उंची पाहिली तर बत्तीस फूट उंचीची त्यावेळेस बांधकाम उंच होती. बत्तीस फुटी राजांचा राजवाडा उंच होता. ज्या ठिकाणी आपल्या राजाने दहा वर्ष वास्तव्य केलं, कारण की सत्तरला राजांचं रायगडावरती वास्तव्य चालू झालं आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला राजांनी जो अखेरचा श्वास सोडला ती पावित्र्याचं ठिकाण, या ठिकाणी अखेरचा श्वास सोडला. पण आपल्या राजांची समाधी इथून दीड किलोमीटर अंतर पुढे आहे, कारण की आपले राजे शंकराचे भक्त होते, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, म्हणून मंदिराच्या बाजूला आपल्या लाडक्या राजांची समाधी आहे. मग राजांनंतर रायगडावरती धर्मवीर छत्रपती संभाजी राजे देखील नऊ वर्ष राहिले. नऊ वर्षामध्ये एकशे अठ्ठावीस लढाई लढले, पण एकही लढाई छत्रपती संभाजीराजे हरले नव्हते. स्वतः औरंगजेब त्यांच्या दरबारामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी राजांची तारीफ करतोय. काय म्हणतोय? ओ मेरे बेगम साहिबा, उस काफिर शिवा ने एक संभा को पैदा किया, वैसा एक संभा हमारे घर में पैदा तुम पूरे हिंदुस्तान पे राज करते. औरंगजेबाला देखील मुलं होती ना, राजांना दोन मुलं, छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी राजे आणि राजाराम राजे. इथेच नऊ वर्ष वास्तव्य केलेली जागा आहे. पण हा राजांचा राजवाडा पाहिला. इथे राजमहालाच्या समोर या दगडामध्ये टाके केले बघा, एक दोन आणि तीन. आता पूर्वीची लोक खांद्याला कावड लावायचे आणि कावडीने पाणी आणायचे. राजांपुरतं पिण्यापुरतं पाणी ठेवण्याची जागा इथे आहे. मग पूर्वीचे राजांसाठी पिण्यासाठी पाणी दगडामध्ये ठेवायचे, कारण की दगडामध्ये पाणी थंड राहतं ना. मग हे पिण्यासाठी पाण्याच्या टाक्या आणि याच्या पुढे त्यांचं न्हाणीघर, आंघोळीची जागा, बाथटब, बाथटबाची खोली देखील इकडे आहे. समोर बघा दोन छिद्र असतात ना समोरचे, हे छिद्र कशासाठी तर पूर्वीची लोक कावडीने पाणी आणायचे आणि पूर्णतः भरायचे. राजाने एकदा की स्नान केलं ती दगड बाजूला काढायची आणि तिथूनच ते पाणी ड्रेनेज पासआउट करण्याची पद्धत आहे. आज देखील गडावरती खूप पाऊस पडतो, तुम्ही Konkan आत फिरताय, पाणी एकी थेंबाचं पाणी याच्यातूनच बाहेर जातं, असे बांधकाम रचना आहे. आता छत जे बोललो या भागाला, हे बघा असे कॉलम दिसतात नाही कॉलम, ह्या कॉलम वरती छत होती. हे बघा एक हा समोर दुसरा कॉलम, असे कॉलम वरती बांधकाम उंच होती, हा भाग ओपन होता. मग या भागाचं पाणी काढण्यासाठी बघा छिद्र सोडलेत का इकडे, हे ड्रेनेज पाणी काढण्याची पूर्वीची आपल्याला लाईन पाण्यासाठी मिळते. हे पिण्यासाठी पाण्याच्या हौद आहेत, पाण्याच्या टाक्या. आपण जो पहिला चौथरा पाहिला ना, हा राजवाड्याची बांधकाम आहे, इथे राजाने अखेरचा श्वास सोडला ती जागा आहे. हा दुसरा चौथरा या स्वयंपाकघराच्या खोल्यात हा समोरच्या, तुमच्या मनामध्ये प्रश्न असा पडला असेल, राजे जर तिथे राहिले तर राजांच्या समोरच स्वयंपाकघर कशासाठी? वाढत्या काळात विषबाधेचे प्रयोग जास्त होऊ लागले. आता विषबाधा झाली तर दीड ते दोन हजार लोकांचं स्वयंपाक एकत्र बनायचं. विषबाधा न व्हावी, राजांची स्वयंपाकघरावरती देखरेख राहावी म्हणून रायगडावरती स्वयंपाकघर हे राजांच्या देखरेखीखाली चालायचं. या स्वयंपाकघराच्या खोल्या राजे या मार्गे आले की राजे जायचे बाल्कनी, ज्याला तुम्ही गॅलरी म्हणता, सध्या बाल्कनी देखील रायगडावरती बांधलेली आहे. त्याचे दगडी अवशेष आपल्याला आज देखील इकडे पाहण्यासाठी मिळतील. या बाल्कनी बघू.
उठ रे, बाल्कनी पाय.
चला उठा,
उठा उठा, व्हिडिओ पाहून गेली जाय तू आलोच कशाला, व्हिडिओच पाहिजे ना घरी.
उठा. हे बघा, हे चारशे वर्षापूर्वीची दगडी बाल्कन्यांचे अवशेष आहेत. तुम्ही गडाची समोरच्या बाजूने आलात ना चालत, इथून रायगड किल्ल्याची समोरची बाजू दिसते. इकडून तुम्ही पायी आलात, इकडून हे बघा, इथून एंट्री होती, आता बंद केलंय.
एंट्री कुठून येतो?
आता आपल्याला स्वराज्याचं तोरण मांडलं, तो तोरणा किल्ला इथून दिसेल. इथून बघा, समोर बघा उंच धुकं दिसतंय का? धुक्यामध्ये बघा धुरकट दिसतोय का? एकदम धुरकट दिसतोय तुम्हाला. हे स्वराज्याचं पहिलं तोरण मांडलं, तो तोरणा किल्ला आहे.
तो टोकदार का तो
हा टोक एकदम एकदम लास्ट टोक दिसतोय ना धुक्यामध्ये. हे स्वराज्याचं पहिलं तोरण मांडलं, तो तोरणा, आणि त्याच्याच पुढे राजगड आहे, तुम्हाला दाखवण्यात येईल. आता तुम्हाला दाखवतो खलबतखाना, गुप्तचरची रूम, जे आतमध्ये जाऊन पहा. समोर एल आकारासारखा बघा दगड आहे.
हम्म.
दगडाच्या तिथून जर तुम्ही अकरा पायऱ्या खाली उतरलात तर याच्या आतमध्ये एक दहा बाय दहाची खोली आहे. स्वराज्यात आपल्या राजांचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. अनेक वेषांतर करण्यात पटाईत आणि अठरा भाषेंचं ज्ञान होतं. एका झाडावरती जवळजवळ तीस दिवसाचा ताबा असायचा. असे राजांचे गुप्तहेर, स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून त्यांची ओळख होती. कल्पना करा तुम्ही याच्यात मध्ये आतमध्ये जाणार आहात, एसी पण फेल्याचं बांधकाम आतमध्ये आहे आणि आतील बोललेला एकही शब्दाचा आवाज हा बाहेर येत नाही. असा खलबतखाना चारशे वर्षापूर्वी बांधलेला आहे. कल्पना करा, आपण इथे स्वयंपाकघर पाहिलं तर त्याच्या पुढे त्यांचा खलबतखाना होता. याच्या पुढे ज्या चौथऱ्यावरती तुम्ही उभेत ना, हे सचिवालय म्हणजे त्यावेळेचं कार्यालय, अष्टप्रधान मंत्रिमंडळ राहायचे खाली, पण लिखाणाला बसण्याची जागा म्हणजे थोडक्यात इथे ऑफिसच होते त्यांची. आता आपण तुम्ही पहिला खलबतखाना बघून घ्या. बघताना फक्त त्या तिकडून उतरा, इकडून उतरू नका. आणि याच्या आतमध्ये टॉर्च लावून आतमध्ये जा आणि बघून घ्या खलबतखाना कसा आहे पूर्वीचा. आपल्याला जी विटांची खोली दिसते का तिकडे, या खोलीला इतिहासामध्ये टाकसाळ म्हटलेल्या छापखाना पूर्वीचा.
ओके.
राजांच्या काळात शिवराई, राजमुद्रा आणि होन या प्रकारची जी नाणे कॉईन छापली जायची, तो दगडी छापखाना तिकडे आहे, पण तिकडे आता प्रवेश बंद केलेला आहे. तो छापखाना टाकसाळ त्याचं नाव आहे. समोर तुम्हाला इकडे एक आणि दोन स्तंभ दिसतात का? हा पहिला स्तंभ आणि दुसरा स्तंभ. हे दोन्ही स्तंभ तुम्ही चौथीच्या इतिहास पुस्तकामध्ये पाहिले असेल बघा, पहिल्याच पानावरती स्तंभ आहेत. एकावर एक हे सात मजली उंच होती, सात मजली.
रायगडावरच सर्वात उंचीचं ठिकाण म्हणून या स्तंभांची ओळख होते. सात मजली करण्याची कारण काय होती? कारण की आपल्या राजांच्या काळात लाईट, माईक, स्पीकर हा प्रकार नव्हता. मग आपल्या राजाने कोणताही किल्ला जिंकलं की याच्यावरती सातव्या मजल्यावरती मोठ्या गवताच्या गुंजा पेटवायचे. गवताची गुंज एकदा का पेटली की धूर होतो, सर्वांना माहिती आहे. मग धूर झाला की आजूबाजूच्या गावांना आणि किल्ल्यांना इशारा दिला जायचा की स्वराज्यात आपले राजे कोणता तरी किल्ला जिंकून रायगडावरती सुखरूप परतलेले आहेत. म्हणून ऐतिहासिक याचं नाव विजयस्तंभ आहे. आणि त्याच्या बाजूला सप्तमनुरे राजांच्या राण्या थंडशीर हवा करण्यासाठी पूर्वी मेन्यामध्ये बसून यायच्या. या ठिकाणी सातव्या मजल्यावरती त्यांची बाल्कनी होती. ऐतिहासिक याचं नाव विजयस्तंभ. आणि तिकडे तो सप्त मनोरे, याच्या आतमध्ये बघा दिवे लावण्यासाठी जागा देखील सोडलेली आहे. याच्या आतमध्ये साडेतीनशे पणत्या रोजच्या रोज रेग्युलर लोक लावायची. त्यावेळेस विजयस्तंभ आहेत. समोर बघा आपल्याला तिकडे बघा इलेक्ट्रिकचे पोल दिसतात का? इलेक्ट्रिक पोलांच्या बघा खाली एंडिंग टोक दिसते का तुम्हाला? तो कडा हिरकणी मातेचा बुरुज आहे. जी माता आपल्या बाळाच्या प्रेमापोटी तेराशे पन्नास फूट दरीमध्ये उतरून गेली आणि राजाने जिला साडी चोळी देऊन सन्मानित केलं, तो हिरकणी मातेचा बुरुज तो आहे. हिरकणीची पुढे तुम्हाला कथा ऐकवतो, तो हिरकणी बुरुज. आता इकडे आपण जाऊया तलाव पाहण्यासाठी, गंगासागर तलाव. तलावाची आपण जर खोली पाहिली, बत्तीस फूट खोल आहे तलाव आणि बारा महिने यातलं कधीही पाणी अटत नाही. रायगडावरती जेवढे कार्यक्रम होतात त्यांना या तलावाचं पाणी पुरवठा केला जातो. याला गंगासागर का नाव दिलं? आपल्या राजांचा बघा सहा जूनला शिवराज्याभिषेक झाला. राज्याभिषेकाला काशीवरून गागाभट्ट आले होते. गागाभट्टाने सात नद्यांचं पाण्याचा अभिषेक राजाने घातला. अभिषेकानंतर जे उर्वरित पाणी उरलं या तल्यामध्ये सोडलं आणि याला तीर्थ गंगासागर असं नाव दिलेलं आहे. तो समोर बघा भगवे दोर दिसतोय, तो टकमक टोक कडेलोट. छत्रपती शिवरायांनी एकालाही कडेलोट केलं नव्हतं आणि धर्मवीर छत्रपती संभाजी राजांनी एकालाही सोडलं नाही. तो टकमक टोक तो आहे कडेलोट, बावीसशे पन्नास फूट खोल आहे. आता आपण जाऊया दरबार, ज्या ठिकाणी राज्याभिषेक आधी देखील होतो ती जागा पाहण्यासाठी दरबाराकडे जाऊया. चला बोला छत्रपती श्री shivaji maharaj की आपण आता ज्या जागेवरती उभे आहात या जागेला राजांचा राज दरबार, सिंहासनाधीश्वर जे राजे झाले ती जागा आहे.
जय.
या जागेवरती राजांचं बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन होतं. बत्तीस मण म्हणजे एक मण म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो वजनी सोन्याचं सिंहासन रायगडावरती आपल्या राजांचं या ठिकाणी होतं. आज जे सिंहासनावरती आरूढ झालेली मूर्ती बसवण्यात आलेली आहे, सहा जून दोन हजार नऊ मध्ये युवराज छत्रपती श्री संभाजीराजे कोल्हापूर यांच्या हस्ते मूर्ती बसवण्यात आलेली आहे. मूर्तीवरती रोज अरे तो रोज सांगलीवरून रायगड किल्ल्यावरती दररोज दोन लोक येतात. आल्याच्या नंतर पहिल्या सिंहासनाला अभिषेक घालतात आणि अभिषेक घातल्याच्या नंतर रोज रेग्युलर रायगडावरती फ्रेश हार चढवतो. डेलीचं कामकाज आहे. शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजींची लोक रायगडावरती दररोज दोन लोक रायगडावरती येतात आणि सिंहासनाची पूजा केली जाते. आणि दरबारामध्ये राजांच्या काळात लाईट माईक हा प्रकार नव्हता, पण राजे जरी तिथून बसून बोलले ना तरी आवाज हा सहा हजार जनतेपर्यंत जायचा. आणि सहा हजार जनतेमध्ये बसलेला माणूस काहीतरी कुजबुजला तरी तो आवाज आपल्या राजांपर्यंत यायचा. इथे इको साऊंड आधी देखील येतो, पण त्याला शांतता लागते. या दरबाराचं तुम्ही पोस्टर आपल्या घरामध्ये लावले ना सर्वांनी, या पोस्टरमध्ये आपल्या राजाने जो एक इंग्रज अधिकारी बघा झुकून वाकून मानाचा मुजरा करतो, तुम्ही सर्वांनी पाहिला असेल, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्सेंटन इंग्रज. ज्यावेळेस रायगडी किल्ल्यावरती पायी आला त्यावेळेस त्यांनी या नगारखान्यासमोर पाहिले दोन हत्ती आणि दोन घोडे. आता हत्ती पाहून इंग्रज अधिकारी आश्चर्यचकित पडला, रायगडावरती हत्ती आले कसे? कारण की मी पायी चढून रायगड किल्ल्यावरती जर आलो तर माझी दमछाक झाली. तर त्यावेळेस त्याचं कुणी उत्तर दिलं नाही. आताचे इतिहासकार काय म्हणतात, आपल्या राजाने हत्तीची पिल्लं आणली होती आणि पिल्लं आणून रायगडावरती मोठी त्यांना केले. एका हत्तीची वाढ तीन वर्षामध्ये होते, रायगड किल्ला बांधायला चौदा वर्ष लागली. मग इंग्रजांनी या दरबारात वर्णन असं केलेलं आहे की या दरबारावरती साडेतीनशे वर्षापूर्वी सागाच्या लाकडाचे कॉलम होते, वरून खापऱ्या कुंभार नळीची कौलं होती, आतमध्ये माशेलीचे दिवे आणि मखमलीच्या पडद्यात आणि गोंड्याच्या फुलात हा दरबार अखंड सजवला गेला होता. ज्यावेळेस शिवराज्याभिषेक सोहळा होणार त्यावेळेस आपले राजे पहाटे चारला उठले, राजांनी पहिलं स्नान केलं, आंघोळ केली आणि आपले राजे थेट गेले जगदीश्वराच्या दर्शनाला. राजाने जगदीश्वराचं दर्शन केलं आणि राजे या नगारखान्याच्या पायऱ्या चढले आणि नगारखान्याच्या पायऱ्या चढल्याच्या नंतर सहा हजार लोकांनी एक सोबत राजांना मानाचा मुजरा केला. राजाने मुजरा स्वीकारला, पण स्वीकारताच राजांचं अंतःकरण अनेक हृदय भरून आलं. हृदय भरून येण्याचं कारण काय होतं, ज्या शूरवीर मावळ्यांवरती जे आपल्या राजाने हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि निर्माण केलं तो एकही मावळा या राजसदरेमध्ये राजाने दिसत नव्हता. का दिसत नव्हता? कारण की अनेक राजांच्या काळात जे शूरवीर मावळे वीर मरण पावले तो एकही मावळा राजाने दिसत नव्हता, कारण की त्यांच्या विधवा बायका राजांच्या डोळ्यासमोर या दरबारामध्ये दिसू लागल्या म्हणून राजांचं अंतःकरण भरून आलं होतं. राजा अवसरपणे नक्कीच म्हटले असतील की पहिली पायरी चढतो की माझ्या हिंदवी स्वराज्याची, की दुसरी पायरी चढतो लाख मेले तरी चालतील लाखाचा पोशिंदा मरता कामाला म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे, तिसरी पायरी चढतो आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या राईबाचा असे म्हणणारे तानाजी मालुसरे, असंख्य वीरांची नावं राजाने घेतली आणि राजे सुवर्णाच्या सिंहासनावरती आरूढ झाले. काश्मीरला गागाभट्टाने पाण्याचा अभिषेक घातला आणि या दरबारामध्ये ललकारच्या पाठीमागून तुम्ही जय बोलायचं आहे. ती ललकार असे आहे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदरा क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधिष्ठिता धीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती श्री shivaji maharaj की जय. अशा प्रकारे ते शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला ती जागा आहे. समोरचा गेट आहे नगारखाना आहे. मुंबईचा गेट ऑफ इंडिया पाहिल्यासारखं इथे आल्यानंतर काही लोकांना वाटतं हा नगारखाना बावन्न फूट उंच आहे. याच्यावरती जायला आतून पायऱ्या आहेत, बावीस पायऱ्यावरती गेल्याच्या नंतर नगारे वाजायचे, नंतर गडाचा महादरवाजा बंद व्हायचा. हा समोरचा पूर्ण ग्राउंड दिसतो का तुमच्या डोळ्यासमोर?
हो.
या ग्राउंडला होळीचं मैदान म्हणतात. हा तुम्ही मार्च महिन्यामध्ये बघा गावामध्ये होळ्या पेटवता, तसं रायगड किल्ला ही स्वराज्याची राजधानीचा किल्ला होता. या किल्ल्यावरती होळी पेटल्याच्या नंतर अनेक किल्ल्यातून होळ्या पेटवल्या जायच्या. पेटक्या होळीत राजे स्वतः उठायचे आणि नारळ टाकायचे आणि पेटक्या होळीतून जो कोण बहादूर हाताने नारळ काढेल त्याला सोन्याचं कड आणि मानाचं घोडा आपले राजे ते बक्षीस म्हणून द्यायचे. हा त्यावेळेसचा होळीचं मैदान. धर्मवीर छत्रपती संभाजी राजाने नवव्या वर्षातून होळीतून नारळ काढला, तो होळीचा माळ हाय. समोर आपल्याला दूरवर पसरलेली इमारत दिसते बघा, लांबलचक, ही समोरची. या इमारतीला बाजारपेठा म्हटलेल्या आहेत. बाजारपेठेची लांबी पाहिली तर आठशे फूट लांब आहे, चाळीस फूट रुंद आहे. इकडे बावीस दुकानं आहेत, इकडे बावीस दुकानं, चव्वेचाळीस दुकानं बाजारपेठेला आहेत. पण दुकानांची हाईट बघा घोड्याएवढीच वाटते, वाटते ना घोड्याएवढीच. पूर्वीची लोक काय करायचे, घोड्यावरती बसून बाजार खरेदी करायचे. याची जर रचना पाहिली, आगे दुकान पीछे मकान बीच में स्टोरूम आहे. पुढे दुकान होतं, पाठीमागे राहण्याची जागा आणि मध्यभागी सामान स्टोरेज करण्याची रूम, अशी बाजारपेठ आहे. बाजारपेठेच्या डाव्या हाताला ते बघा पत्र्याची शेण मारले ना, हत्तीखाना, हत्तींचं पालन पोषण करण्याचं ठिकाण तो हत्तीखाना तिकडे आहे.
ते हत्ती कशाला वापरायचं?
हत्ती गडावरच्या बांधकामासाठी वापर केला. गडावरची जी इमारती आहेत त्यांना दगड नेण्यासाठी हत्तींचा वापर केला होता चारशे वर्षापूर्वी. समोर मंदिर दिसतं का तुम्हाला? तिकडे तुम्ही जाणार आहात. मंदिराचा आकार कसा वाटतोय तुम्हाला? मस्जिद आकारासारखं वाटतंय ना मंदिर? मोगल लोकांना वाटावं आपलंच मंदिर आहे म्हणून ते मस्जिद आकारासारखं बांधले गेलेले जगदीश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या दुसऱ्या पायरीवरती नावाची पाटी आहे, ज्यांना किल्ला बांधला. सेवेचे थाई तत्पर हिरोसी इंदुलकर हे आपले राजांचे आर्किटेक्ट होते. राजाने त्याला किल्ला बांधायच्या अगोदर त्यांना किल्ला बांधल्याच्या नंतर एक काय विचारलं की आपण रायगड किल्ला बांधलाय, पण बांधल्याच्या बद्दल तुम्हाला काय बक्षीस म्हणून पाहिजे? तुम्हाला दहा गावाची वतनगिरी, तीन गावाची जहागिरी, सोनं नाणं काय पाहिजे ते मागा, की सहज आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. हिरोजी आम्हाला ते काय म्हणतायत, आम्हाला बाकी काही नको, फक्त रायगडावरती पाहिजे ते काय, जगदीश्वराच्या दुसऱ्या पायरीवरती नावाची पाटी. असं मागण्याचं कारण काय राज, की राजे तुम्ही पहिले स्नान करता, आंघोळ करता आणि पहिले दर्शन करता जगदीश्वराचं, तुमच्या पायाची धूळ ज्या पायरीवरती पडेल तेच आमचं लास्टपर्यंत रायगडावरती बक्षीस राहील.